फॅमिली, जय महाराष्ट्र. चला, आमचा चहा पाणी आंघोळी झाल्यात आताशी. काल आम्ही इथनं 3:30 वाजता गेलतो फलटणला. आमचे धाकटे चुलते वारलेत ते. काम चालू आहे माझं. रात्री चालू आम्ही 9 वाजता परत लगेच. आता परत उद्या पहाटे अजून जाणार आहे सावडायला. चालले अजून काम ही आहे माझं अजून. पसारा आवरून झालाय, घरं झाडून झाली. हे बघा बाहेरचं परिसर. हे बघा कपडे काढले धुवायला, पाणी भरले. वॉटर सप्लायला सकाळचं पाणी येतं. सकाळ सकाळ अशी धावपळ असते माझी कामाची. होत नाही काम मला पण तर कसं तसंच करते. हे धान्याचा डबा ठेवायचा आहे अजून, त्या खोलीतला पसारा आवरायचा आहे. सारखं ही ती ही ती ही तीच चालू आहे कामं. किंवा खोलीत पसारा पडला आहे. तर असं असतंय सकाळ सकाळचं वातावरण आमच्या गावचं. अजून 8 दिवस आहे गावाला, रविवारी जाणार आहे. हे बघा कपडे काढले धुवायला, अजून न्हाणीत कपडे आहेत. इकडं शेती आहे आमची बघा, हे देराचं घर आहे आमच्या इकडं. चला तर मग हे बघा साफसफाई करून घेतली, सगळं पसारा हे आवरून घेतलाय. रात्री 9 वाजता आलो आम्ही परत फलटणवरनं. चला तर मग बाय बाय. उद्या अजून पहाटेचं जायचं आहे. आमचे धाकटे सख्खे चुलते वारलेत. काल गेलतो आम्ही फलटणला, 3:30ला वाजता गेलो कळल्यावर. रात्री लगेच आलो माऊलीमुळं. माऊली कसाला जास्त दुसऱ्याच्यात राहत नाही. माऊलीमुळं बी आलो. माझ्या गोळ्या औषधं बी नेले नव्हते मी बीपीची याची, जास्त त्रास नको म्हणून आपलं आम्ही लगेच हल्लो. 9 वाजता इथं आलो आम्ही. तर उद्या पहाटं बी आम्हाला 4 वाजता उद्या हलावं लागेल, तेव्हा आम्हाला घावल माती. चला तर मग आता उद्या अजून जायचं. चाललंय काम होईना पण तसंच करते थोडं थोडं थोडं. अजून स्वयंपाक बाकी. आज लेट उठले मी बी, बरंच नाही काय करायचं, पायच लय दुखायला लागलाय. परवा दिवशी कोमलताईकडे गेलो गाडीवर, रात्री फलटणला गेलो. आता अजून उद्या परत जायचं आहे फलटणला. चला तर मग बाय बाय. घ्या काळजी तुम्ही पण. करते काम आता, बाय. ते परवा लग्न होतं ते लावली होती मेहंदी. चला.